काय प्रकार घडला?
आपल्या स्टेशन जवळ अंबिका मित्र मंडळ मंडळ आहे, त्या ठिकाणी मंदिर आहे. त्याच्यासमोर फार जुनं झाड होतं. आता वारा जोराने वारा पाऊस आल्यामुळे ते आता इथे जमिनीवरती पडलं आहे. एका कारवरती पण पडलं आहे आणि ते 2-3 रिक्षावरती पण पडून त्यांचं पण नुकसान झालेलं आहे.
किती वर्ष जुनं झाड होतं?
बोला, हे कमीत कमी मला वाटते 15-20 वर्षापूर्वीचं झाड आहे.
कोणाला दुखापत झालेली आहे का?
नाही, अजून पण कोणाला त्याच्यामध्ये दुखापत वगैरे काही झाली नाही. पण हे आता शासनाने पण महानगरपालिकेने झाडाचे फांद्या वगैरे तोडायला पाहिजेत. पण फायर गेटला आम्ही विचारलं असताना ते बोलताना आम्हाला कोर्टाचे आदेश आहेत, झाड तोडायचं नाही, फांद्या तोडायच्या नाही. कारण त्यांनी असं काही केलं तर त्यांच्यावरच केसेस होतात आणि त्यामुळे प्रतिनिधी पण काय करू शकत नाही. मग हे अशा लोकांचं नुकसान होते त्याच्यामुळे. तर यांनी प्रशासनाने पण याच्यावर ध्यान द्यायला पाहिजे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.